काही निवडणुकीला उभा राहणार नाही हे मी यापूर्वी जाहीर केले आहे. त्यामुळे बारामतीमध्ये भावनिक आवाहन करण्याचे कारण नाही. बारामतीचे लोक शहाणे आणि समंजस आहेत. वर्षानुवर्ष कोणी काम केले आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे बारामतीकरांनी पाहिले आहे. ते योग्य निर्णय घेतील, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रत्युत्तर दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या डॉक्टर सेलच्या मेळाव्यात आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. शरद पवार म्हणाले, माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की बैलजोडीवर मी पहिली निवडणूक लढलो. आमचं दोन वेळा चिन्ह गेलेलं आहे. चिन्ह मर्यादित काळासाठी उपयुक्त असतं असं सांगतानाच निवडणूक आयोगाचा निकाल आश्चर्यकारक आहे. निवडणूक आयोगाने आमचं पक्षाचं नाव आणि चिन्ह काढून घेतलं. आमचा पक्ष दुसऱ्यांना दिला. ज्यांनी पक्ष स्थापन केला, पक्षाची उभारणी केली, त्यांच्या हातातून पक्ष काढून घेऊन दुसऱ्यांना दिला. असं देशात याआधी घडलेलं नव्हतं, पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं. जनता या सर्व गोष्टींना समर्थन देणार नाही. सुप्रीम कोर्ट याबाबत योग्य तो निकाल देईल, असेही ते म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.